नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज तारीख सात बारा दोन हजार पंचवीस. आज आमचा परिक्रमाचा दिवस आहे तेहतीसावा. आम्ही रात्री मंडलेश्वर आश्रम या ठिकाणी होतो, तिथून निघालो, बारा किलोमीटर आलो. आता या गावामध्ये चहा पाणी घेतला. गोगावला गोगावा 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 इथून अजून दहा बारा किलोमीटर असा रस्ता आहे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही आता थोडं विश्रांतीसाठी थांबलो एक नदीच्या किनारी. शांत वातावरण आहे बघा. हे अनिल पाटील आहेत, हे बी अनिल आहेत, हे आमचे चौधरी साहेब. जंगल बघा.
संजय पाटील कुठे चरायला गेलाय जंगलामध्ये.
हा. नर्मदे हर. आज तारीख अकरा बारा दोन हजार पंचवीस. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज आमचा सदोतीसावा दिवस. आज आम्ही सीतावन या जंगलात आता वीस तीस किलोमीटर राहिलं आहे. एकशे चाळीस किलोमीटरचा मार्ग होता आणि आज तारीख आहे अकरा बारा दोन हजार पंचवीस. नर्मदे हर. नर्मदे हर. आज आमचा परिक्रमाचा चौवेचाळीसवा दिवस.
तारीख अठरा बारा दोन हजार पंचवीस, वार नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा, बोला आता.
बोला ना काय आहे? शेहेचाळीसावा दिवस, वीस बारा दोन हजार पंचवीस, शनिवार.
हम्म, तारीख दोन हजार पंचवीस. वा वा.
आमच्या पाटीलच्या आज शनिवार आहे.
आजचा नर्मदा तटावर,
फराळ घेतलेली आहे.
नर्मदा तटावर आहेत आम्ही आज.
नर्मदा तटावरती चालत आहे.
हे बघा नर्मदा मैयाचे दृश्य. बोला माऊली.
नर्मदे हर.
बोला, आज आमचा सत्तेचाळीसावा दिवस, एकवीस बारा दोन हजार पंचवीस, वार रविवार.
नाही. हा, आता आपण आहे
आणि
आम्ही आज ब्रह्मांड घाटला जातो आहे.
ब्रह्मांड घाट, दुपारी पोहोचून जाऊ.
दुपार दुपारचं भोजन.
हम्म.
एक्केचाळीस दिवस.
तर आम्ही आलोय शहागंज. शहागंज हा कुत्रा आमच्या मागे तीन दिवसापासून मग मागे चालतो तो बस.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमाचा चोपन्नावा दिवस. आज तारीख आहे अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस. आता आम्ही विक्रमपूर दहा किलोमीटर राहिलंय.
इथून आम्हाला अमरकंठ पन्नास किलोमीटर, म्हणजे उद्या आम्ही अमरकंठ इथं पोचू.
नर्मदे हर मैया नर्मदे हर, नर्मदे हर मैया नर्मदे हर, नर्मदे हर मैया नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे. आज नवीन वर्षाच्या आम्ही अमरकंठमध्ये मैयाच्या उगमस्थानात पोचलो आणि दर्शन घेतलं प्राचीन मैयाच्या. आज नवीन वर्षाच्या दक्षिण तटाला प्रारंभ, एक एक दोन हजार सव्वीस, वार गुरुवार. आज आमच्या परिक्रमाचा अठ्ठावन्न दिवस, अठ्ठावन्न.
व्हिडिओ आहे का?
ए हा.
बोला सोनू बाळा. हा बोला आणि पटेल.
नर्मदे हार. आमच्या परिक्रमाच्या त्रेसष्ट सहावा दिवस,
तारीख
तारीख सहा एक दोन हजार सव्वीस, वार मंगळवार.
वा. आपण आता कुठून निघालो?
जोरगीहून
जोरगी. आता
टोलनाक्याजवळ आलो आहे आम्ही आता.
टोल नाका. आता इथून तीनशे साडेतीनशे किलोमीटर ओंकारेश्वर राहिलंय. नर्मदे.
एवढा आमचा सुखरूप.
ओम नमो नर्मदे मायरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा.
ओम नमो नमो नरेवा पार्वती
दोन महिन्यात घ्या तरी कोण जाते?
ओम नमो नमो पार्वती
पार्वती वल्लभ सदाशिवा, पार्वती वल्लभ सदाशिवा,
पार्वती वल्लभ सदाशिवा, पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदा.
आज परिक्रमाच्या आमच्या अडुसष्ट सहावा दिवस, अकरा एक दोन हजार सव्वीस, वार रविवार.
आज आम्हाला घरगुती जेवण,
आम्हाला आज घरगुती भोजन भेटत आहे.
घरगुती भोजन बोलनाथ बापू.
माझं नाव आयान कयूम शेख, इयत्ता दहावीमध्ये शिकतो, वय सोळा वर्ष. Narmada Parikrama करत आहे. पाच पाच नोव्हेंबरला उचलली होती. आता आम्हाला तरी दोन महिन्याच्या वर दिवस झाले. नर्मदे हर.
आज आम्ही नर्मदा तटावर खूप दिवसापासून मैयाची भेट झाली नव्हती, पण आज आम्हाला आता दोन दिवसाच्या पहिलेच नर्मदा माताने दर्शन दिलं. हे बघा. बोला आता आपला पंच्याहत्तर. हा बोल सुना आज. अरे बोल ना यार. आज परिक्रमाचा आमच्या पंच्याहत्तरवा दिवस. आज हा? अठरा एक दोन हजार सव्वीस. आता उद्या आम्ही डायरेक्ट ओंकारेश्वर. नर्मदे नर्मदे पोहोचलो आम्ही आता ओंकारेश्वर. आमच्या परिक्रमाचा शहात्तरवा दिवशी आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलो. आई नर्मदा मैयाने आम्हाला सुखरूप पोहोचवलं. खूप खूप धन्यवाद. आमची परिक्रमा पूर्ण झाली. नर्मदे हर.
मध्ये आलो आम्ही आज.
नर्मदे हर. झाला झाला.
झालं झालं भाऊ.
हो गया मम्मा मैया जी.
हो गया, हो गया.